नमस्कार मित्रांनो, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपल्यासोबत आहेत वामनदादा म्हात्रे. हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते असून shivsena शहर प्रमुख देखील आहेत. आज ते नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी वार्ड क्रमांक 19 मधून उभे आहेत. तसेच त्यांच्या पत्नी veena mhatre ह्या देखील नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. त्यांच्याविषयी आपण विचारूया की त्यांचं आता काय मत आहे या निवडणुकीविषयी. नक्की तुमचं मत काय आहे?
कुळगाव badlapur नगरपरिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि shivsena पक्षाच्या वतीने 49 उमेदवार हे आम्ही उभे केलेले आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या चुरशीची लढत आहे आणि जरी कोणी युतीचा धर्म न पाळता विविध घटक पक्षांशी युती केलेली आहे, परंतु या शहरामध्ये प्रत्येक संघटनेला वाटत असते की जे जे पदाधिकारी आमच्या संघटनेत काम करत असतात त्याला प्रत्येकाला निवडणूक लढायची इच्छा असते. मग मित्रपक्ष असतील, अजून काही पक्ष असतील, तर या निवडणुकीमध्ये shivsena ही एकटी स्वबलावर लढते आणि नक्कीच स्वबलावर लढताना आज ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आणि शिवसेनेचा आलेख बघितला, 1995 साली पहिल्यांदा निवडणुका झाल्या त्या दिवसापासून आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आमचे 25 ते 30-30% नगरसेवक वाढलेले आहेत. तीच पुनरावृत्ती या 2025च्या निवडणुकीमध्ये होताना आम्हाला दिसते, कारण की या बदलावाच्या सर्व मतदारांवर आमचा विश्वास आहे. आम्ही भरपूर विकासाची कामं प्रत्येक प्रभागामध्ये आणि या नगरपालिका क्षेत्रामध्ये केलेले आहेत. त्यात प्रामुख्याने या शहरामध्ये सर्व रस्ते काँक्रिटीकरणाचे केलेले आहेत. चांगली प्रशासकीय इमारत ही शिवसेनेच्या माध्यमातून बांधण्यात आलेली आहेत. चांगली उद्यानं ही शिवसेनेच्या प्रभागामध्ये केलेली आहेत. ही आज जरी पाण्याची टंचाई या शहराला लाभलेली असेल, या ठिकाणचे जे मुख्य नेते होते त्यांनी खरं दूरदृष्टी ठेवून 25 वर्षामध्ये एखादं धरण नगरपालिकेचं बांधलं असतं तर आज बदलापूरच्या जनतेला पाण्यापासून वणवण करावं लागलं नसतं. पण या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2 महिन्यापूर्वी या badlapur नगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांना 240 कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर केलेली आहे आणि 2056 सालापर्यंत पुरेल असं पाण्याचं नियोजन केलेलं आहे. नक्कीच या badlapur जे टँकर माफिया आहेत, या टँकर माफिया हे टँकर मुक्त badlapur शहर हे आम्ही करणार आहोत असा संकल्प आम्ही केलेला आहे. तसंच या शहरामध्ये ज्या आरोग्य सेवा आहेत त्या आरोग्य सेवासुद्धा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देण्याचं प्रामाणिकपणे काम करणार आहोत. या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या महिला सक्षमीकरणासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही 1800 महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. या शहरात जे महिला बालकल्याण विभाग आहे त्या महिला बालकल्याण विभागातर्फे आम्ही ब्युटी पार्लरचे कोर्स असतील, या ठिकाणी शिलाई मशीनचं ट्रेनिंग असेल, या ठिकाणी लघु उद्योगासाठी जे जे कोर्सेस महिलांना देता येईल ते आम्ही करणार आहोत. तसंच स्वयंरोजगारासाठी जे आपले BPL खालीलचे लोक आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी सुतार काम, बांधकाम, प्लंबिंग असे विविध कोर्सेस आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून इथल्या BPL खालील सर्व तरुणांना देऊन त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रवृत्त करणार आहोत. तसंच या ठिकाणी जे अंध व्यक्ती, अपंग व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा रोजगाराचे स्टॉल देऊन एक अपंग भवन या ठिकाणी आम्ही उभारणार आहोत आणि त्यांना पेन्शन योजना ही नगरपालिकेच्या माध्यमातून लागू करणार आहोत. तसंच या 2025च्या निवडणुका झाल्यानंतर या badlapur शहराला जो पार्किंगचा प्रश्न शहरामध्ये भासवतो, सेटीससारखा प्रकल्प आम्ही ईस्ट आणि वेस्ट रेल्वे स्टेशनच्या बाजूला आणणार आहोत. त्या ठिकाणचे रिक्षा स्टँड आहेत, ते रिक्षा स्टँड चांगले अद्ययावत करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहोत. तसंच या शहराला चांगलं क्रीडा संकुल पाहिजे, ते क्रीडा संकुल उभारण्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाकडनं भरीव निधी घेऊन लवकरात लवकर क्रीडा संकुलसुद्धा बांधून इथल्या जनतेला लोकार्पण करणार आहोत. त्या ठिकाणी इंडोर आउटडोअर्स गेम्स असतील, त्या ठिकाणी एक आंतरदर्जाचं एक स्विमिंग टँक म्हणजे 100 मीटर बाय 100 मीटरचं आपण बांधण्याचा संकल्प केलेला आहे. या शहरामध्ये ज्या ज्या समाजाची लोकं राहतात या समाजाच्या लोकांना कल्चरल शो त्यांचे करायचे असतात, त्यासाठी चांगलं नाट्यगृह या badlapur शहरामध्ये आम्ही बांधण्याचा संकल्प केलेला आहे. या ठिकाणी आरोग्य सेवा ही नगरपालिकेच्या माध्यमातून अजून चांगली कशी देता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशी विविध विकासाची कामं ही नगरपालिकेच्या माध्यमातून शिवसेनेची एक हाती सत्ता 100% येणारच आहे. कारण का 49चे 49 उमेदवार हे तुम्ही चुरशीने निवडणूक चालू आहे तुम्ही बघत असाल आणि शिवसेनेचे कमीत कमी 36च्या वर नगरसेवक या badlapur शहरामध्ये निवडून येतील आणि veena mhatre या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या सुद्धा मोठ्या मताधिक्याने या नगरपरिषदेमध्ये निवडून जातील. आणि निवडून गेल्यानंतर आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून जी जी सामान्य लोकांच्या प्राथमिक गरजा आहेत, मग आरोग्यसेवा असेल, या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, त्या ठिकाणी रस्ते बांधणी असतील, या ठिकाणी पाणी पुरवठा असेल, हे रेग्युलरली त्यांना टायमावर या सुविधा कशा देता येतील यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे निवडून आले नगरसेवक आणि नगराध्यक्षा काम करतील.
आजही तुमच्यावरती अनेक आरोप केले जातात, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आमच्या मित्रपक्षाला माझ्यावर आरोप करण्याच्या पलीकडे काहीच नाही, पण खाजगीमध्ये हेच माझ्याकडनं त्यांचे नेते काम करत नाही म्हणून माझ्याकडनं कामं करून घेऊन जातात. जे एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जो मला निधी दिलेला असतो त्या निधीचा सुद्धा मी कधी कुठच्या प्रभागामध्ये भेदभाव न करता हा badlapur शहर विकासाकडे गेलं पाहिजे. आम्ही फक्त त्यांचे जे लोकप्रतिनिधी ते फक्त भाजपच्याच वार्डामध्ये निधी दिलेला, शिवसेनेचे काही 1-2 वार्ड सोडले तर कुठच्या प्रकारचा कुठच्या वार्डात निधी दिलेला, पण आम्हाला जो निधी देतो तो आम्ही चौफेर badlapur शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरजा आहेत त्या त्या ठिकाणचे कामं, काँक्रिटीकरणाचे रस्ते असतील, उद्यानं असतील, या सर्वांना निधी हा शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात प्रत्येक कानाकोपऱ्यात देण्याचं काम आहे एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शन केलेले आहेत. आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज badlapur शहरातले मोठे मतदार आमच्या पाठीशी उभे आहेत आणि आज त्यांच्या पायाखालचे वाळू घसरलेले म्हणून त्यांनी वैयक्तिक टिपाटिपणी आमच्यावर खोटे आरोप त्यांनी केलेले आहेत. 3 डिसेंबर नंतर मी त्याचा समाचार घेणार आहेत आणि जे जे आरोप केलेत मी तिथले इथले 25 वर्षाचे लोकप्रतिनिधी असेल त्यांना चॅलेंजने सांगणार आहे, तुम्ही माझ्यासमोर या, तुम्ही केलेली कामं ही सर्व चांगली आहेत आणि आमच्या शिवसेनेने केलेली कामं ही सर्व खोटी आहेत. हा तुमचा लबाडपणा तुम्ही सोडून द्या, तुमचं वय झालंय, आम्हाला तुमच्यावर बोलण्याची इच्छा नाही आणि आजपासून मी तर त्यांच्यावर बोलणार सुद्धा नाही. तुमच्यात खरोखर दम असेल तर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला आणि हे badlapur शहर कसं, badlapurचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं अजून चांगलं डेव्हलप होईल या मुद्द्यावर बोलून ही निवडणूक लढा, एवढंच त्यांना मी तुमच्या या चॅनलतर्फे आवाहन करतो.
युवकांसाठी तुम्ही काय करणार? युवकांसाठी काय करणार आहात?
ही निवडणूक आहे, ही निवडणूक गटर वाटर आणि मीटरसारखी, तरीसुद्धा आम्ही या badlapur शहरामध्ये भरपूर रोजगार मेळावा घेतले आहेत. हे खरे 25 वर्षे लोकप्रतिनिधी झालेत, यांनी महाराष्ट्र शासनाकडनं ज्या ज्या स्कीम असतात त्यासाठी युवकांसाठी त्यांनी रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे होतं. पण vaman mhatre 24/7 या शहरामध्ये काम करतो. ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या आहेत, मग प्रायव्हेट जॉब असतील किंवा एखाद्याला व्यवसाय करायचा असेल तर मी स्वतः जामीन राहून त्यांना विविध बँकांकडनं कर्ज मिळवून दिलेले आहे. त्या कर्जाची हमीसुद्धा वामन म्हात्रेंनी घेतलेली आहे. यांनी एक तरी असं एखाद्या कर्जाला कुठे जामीन राहिले असेल त्यांनी दाखवा. तर आम्ही नेहमीच व्यवसाय करण्यासाठी युवकांना प्रोत्साहित करत असतो. आणि या badlapur शहर ही वाढती लोकसंख्या आहे आणि वाढती लोकसंख्यामध्ये आता जो आपला GNPTचा जो अहमदाबाद हायवेचा रस्ता गेलेला आहे, या ठिकाणी जे गोडाऊन झोन होणार आहेत, नक्कीच ते झाल्यानंतर इथल्या युवकांना मोठ्या प्रमाणे 50,000 युवकांना या ठिकाणी नोकऱ्या भेटणार आहेत.
आपण आमच्याशी मनसोक्त गप्पा केल्यात. तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि निवडणुकीसाठी देखील तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
तुमचा विजय व्हावा आणि बदलापूरकरांच्या ज्या समस्या आहेत, जशी दादांनी सांगितलं की आज badlapurमध्ये अनेक समस्या आहेत, लाईटची, पाण्याची, रस्त्यांची खूप समस्या आहेत. या सगळ्या समस्या ते सोडवतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करूया आपण. धन्यवाद.